राष्ट्रीय मतदार दिवस हा दरवर्षी पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. यंदाही यानिमित्त जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करून मतदार जनजागृती करावी असे निर्देश आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व यंत्रणा प्रमुखांना दिलेत.
मतदार नोंदणी अधिकारी स्तर ते जिल्हा स्तरापर्यंत विविध पातळीवर मतदारांसाठी जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात यावे. मतदारांना शपथ देणे, मतदार ओळखपत्र वाटणे, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजन करणे, तसेच प्रत्येक विधानसभा क्षेत्रनिहाय उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी, उत्कृष्ट कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी, डिस्ट्रिक्ट आयकॉन स्पर्धेमधील विजेते विद्यार्थी अशा सर्वांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात यावे असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. या संदर्भात आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, डॉक्टर सुचिता शिंदे, उमाकांत पारधी, तहसीलदार पल्लवी लिगदे हे मुख्यालयातून तर सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, शिक्षणाधिकारी आदी सहभागी झाले होते.